आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
उमरणे येथील स्वर्गीय रंगनाथ देवरे प्रणित ग्रामहितवादी युवक संघटनेतर्फे आयोजित कला सांस्कृतिक या स्पर्धात्मक कार्यक्रमाचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला. यात प्रफुल्ल जमदाडे हा बालकलाकार रामेश्वर कला सन्मानचा मानकरी ठरला असून लहान गटातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उमरणे तर मोठ्या गटातून आदिवासी आश्रमशाळा उमरणे यांनी प्रथम क्रमांकाचे पारितोषिक पटकावले. बक्षीस वितरण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच प्रकाश ओतवाल हे होते. ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांसह युवा युवतींच्या अंगी असलेल्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी ग्रामहितवादी युवक संघटनेतर्फे दर महाशिवरात्रीला कला सांस्कृतिक हा स्पर्धात्मक कार्यक्रम आयोजित केला जातो. त्या अनुषंगाने याही वर्षी हा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या स्पर्धात्मक कार्यक्रमात 100हून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. त्यांचा निकाल जाहीर करण्यात आला असून यात लहान गटातून अनुक्रमे किंजल गायकवाड, तनिष्का पाटील व आरोही आहिरे यांनी द्वितीय, आरोही बच्चाव व परी चव्हाण यांनी तृतीय क्रमांकाचे बक्षीस देण्यात आले. त्याचबरोबर मोठ्या गटातून पुष्पाताई हिरे कन्या छात्रालय व प्राजक्ता पवार यांनी द्वितीय, विजन इंग्लिश मीडियम स्कूल तृतीय तर छत्रपती विद्यालयाला चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस देण्यात आले. विजेत्या सर्व सहभागी स्पर्धकांना संदीप मोदी, सुभाष गायकवाड, प्रकाश ओतवाल, प्रवीण बाफना, विनोद पाटणी, उत्तम देवरे, यशवंत देवरे, दीपक पगारे, श्री गजानन पतसंस्था, नितीन जाधव, रामेश्वर गोशाळा, प्रवीण देवरे, संतोष बाफना, बाळासाहेब देवरे, प्रदीप पंडित, सचिन जाधव, महावीर जैन, सुभाष देवरे, राजेंद्र नारायण, प्रशांत बंडू देवरे, प्रशांत क्षीरसागर, अंबादास मांडवणे, डॉक्टर प्रकाश मोदी, शकील शेख, मोहन आहिरे, गोरख देवरे, दादा शेख यांच्याकडून रोख स्वरूपात बक्षीस देण्यात आले. उर्वरित सर्व सहभागी स्पर्धकांना संघटनेतर्फे उत्तेजनार्थ बक्षिसे व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी कार्यक्रमासाठी योगदान देणाऱ्या मान्यवरांनाही सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. बक्षीस वितरण कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषदचे माजी सदस्य प्रशांत देवरे, युवा उद्योजक कैलास देवरे, बाजार समितीचे माजी सभापती राजेंद्र देवरे, पंचायत समितीचे माजी उपसभापती धर्मा देवरे, मालेगाव शेतकी संघाचे माजी अध्यक्ष संदीप देवरे, शिवसेना तालुका प्रमुख दीपक निकम, बापू देवरे, सचिन रामदास, माजी उपसरपंच भरत देवरे, संभाजी देवरे, सुनील सुदाम देवरे आदी उपस्थित होते. प्रास्ताविक सुनील देवरे, सूत्रसंचालन राजेंद्र देवरे यांनी केले, तर संघटनेचे अध्यक्ष भगवान देवरे यांनी आभार मानले. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.